श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजपासून जागतिक स्तनपान सप्ताहाची सुरुवात झाली. दरवर्षी एक ते सात ऑगस्ट दरम्यान एकशे वीस पेक्षा जास्त देशांमध्ये हा सप्ताह आयोजित केला जातो. स्तनपान सप्ताहाचं स्वरूप आणि माता आणि बालकाच्या आरोग्याच्या दृष्टीनं स्तनपानाचं असलेलं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, बाळाच्या आरोग्यासाठी स्तनपान लाभदायक आहे. बालकांसाठी आईचं दूध हेच योग्य अन्न असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलंय. हे सुरक्षित, स्वच्छ आणि अँटीबॉडीजनं परिपूर्ण आहे. बालपणातल्या अनेक सामान्य आजारांपासून ते बाळाचं संरक्षण करतं. जन्मापासून पहिल्या काही महिन्यांमध्ये आईचं दूध बाळासाठी आवश्यक असलेली सर्व ऊर्जा आणि पोषक तत्व पुरवतं. याविषयी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सहसंचालक डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज जागतिक स्तनपान सप्ताह म्हणजे काय आणि हा केव्हापासून सुरू झालेला आहे आणि याचा उद्देश काय किंवा या कशासाठी आहे हे आपण आज बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जागतिक स्तनपान सप्ताह हा जो प्रोग्राम आहे किंवा हा जो आपला आठवडा आहे हा आठवडा आपण एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण साजरा करत आहोत. एकोणीसशे ब्याण्णव पासून या सप्ताहावर आपण भर दिलेला आहे आणि आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे जनजागरण करता येईल हे आपण या सप्ताहामध्ये बघणार आहोत. या सप्ताहामध्ये फक्त आरोग्य विभागच नाही तर इतर विभागांचा सुद्धा किंवा नागरिकांचा सुद्धा सहभाग खूप आवश्यक आहे. आता याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की या सप्ताहाची गरज काय आहे, तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेक्षण याच्यामध्ये जे झालेलं आहे त्याच्यानुसार एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग म्हणजे निव्वळ स्तनपान बाळाला दिल्याचे प्रमाण जे आहे त्याच्यामध्ये जे N F H S four जो झालेला सर्वे आहे त्या मानाने त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, परंतु ती एकाहत्तर टक्के आहे. तर आपल्याला प्रत्येक गरोदर माता, स्तनदा माता किंवा इतर माता आणि घरातले सगळे फॅमिली किंवा कुटुंबाचे व्यक्ती या सर्वांना या स्तनपानाचे महत्व माहीत असणे आवश्यक आहे. स्तनपान म्हणजे काय, निव्वळ स्तनपान म्हणजे काय आणि पहिल्या अर्ध्या तासात बाळाला स्तनपान केलं पाहिजे ते किती महत्वाचं आहे, या सर्व बाबी आपण या जागतिक सप्ताह जो आहे आपला स्तनपानाचा त्यामध्ये आपण सांगणार आहोत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळाच्या जीवनातील पहिले हजार दिवस हे जे आहेत, हजार दिवस कसे आहेत तर नऊ महिने हे गरोदरपणाचे, त्याच्यानंतर पहिल्या वर्षाचे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षाचे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज, म्हणजे गरोदरपणापासून ते बाळ मोठं होईपर्यंत दोन वर्षापर्यंत हे जे एक हजार दिवस आहेत तर हे एक हजार दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये बाळाची वाढ कशी होते, बाळाचा विकास कसा होतो यासाठी सर्वात महत्वाचा काळ हा पहिले हे एक हजार दिवस असतात. आणि याच्यामध्ये स्तनपान हे एक सर्वात महत्वाचं लसीकरण किंवा प्रतिकार शक्ती त्या बाळाला देणारं एक अमृत असं म्हणता येईल. आता या काळामध्ये बाळाला जे स्तनपान केलेलं आहे तर ते कशा प्रकारे केलेलं आहे आणि त्यासाठी पोषणासाठी सुद्धा बाळ हे मातेवरच अवलंबून असतं. म्हणजे या काळामध्ये पूर्ण स्तनपानावर किंवा त्याचं जे पोषण आहे तर ते पूर्णपणे मातेवर अवलंबून असतं. यामुळे हा जो काळ आहे तो खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये आपण गरोदर माता, स्तनदा माता म्हणजे जे गरोदर माता प्रसूती झाल्यानंतर सहा महिन्यापर्यंत त्यांनी बाळाला कशा प्रकारे स्तनपान केलं पाहिजे याची माहिती आपण सांगतो. आता पूर्ण याच्यामध्ये काय हे महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामुळे बाळाला होणारे आजाराचं प्रमाण कमी होतं, बाळाला प्रतिकार शक्ती मिळते, तसेच बालमृत्यू कमी करू शकतो. पोषण जे आहे बाळाचं तर पोषणचे जे स्थिती आहे त्याच्यामध्ये सुधारणा होते. यामुळे हा जागतिक स्तनपान सप्ताह याच्या निमित्ताने आपण ते सगळ्यांना सांगणार आहोत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जागतिक स्तनपान सप्ताहासाठी यावर्षी आपल्याला थीम दिलेली आहे closing the gap breastfeeding support for all. आपण याचं मराठीकरण म्हणजे आई आणि बाळामधील अंतर कमी करूया आणि स्तनपानाला समर्थन देऊया, अशा प्रकारे हे आपलं थीम राहील. तर पूर्ण वर्षभर आपण या थीम प्रमाणे काम करणार आहोत आणि ही थीम केंद्र शासनामार्फत निश्चित करण्यात आलेली आहे. या थीमद्वारे आपण बालकाचे वडील, त्याची आई, कुटुंब किंवा इतर ठिकाणी जे आरोग्य कर्मचारी आहे, आरोग्य सेवा देणारे सर्व, तसेच कुटुंबाच्या आजूबाजूचे जे घटक आहेत, समाज, या सर्वांना आपण स्तनपानावर म्हणजे पाठिंबा देण्यासाठी भर देण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं आहे की बाळाला जे आहे, बाळाला तर फायदे होतातच, परंतु या स्तनपानाचे मातेला सुद्धा फायदे होतात. ते कसे? तर बाळाला होणारे फायदे म्हणजे बाळाला प्रतिकार शक्ती मिळते. दुसरं आहे बाळाला मातेचं पहिलं दूध म्हणजे अर्ध्या तासाच्या आत जे दूध आहे त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतो आपण, तर ते पाजल्यामुळे त्याला रोगप्रतिकार शक्ती बाळाची वाढते. तसेच बाळ आणि माता यांच्यामध्ये जवळचे आणि जिव्हाळ्याचे संबंध या स्तनपानामुळे निर्माण होतात. बाळाला अतिसार, न्यूमोनिया, कान किंवा घशाचे जंतू संसर्ग म्हणजे अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन वगैरे जे असते हे वारंवार होणारे ते बाळाला होणार नाही किंवा ते होणाऱ्याचा कमी धोका असतो. बुद्धिमत्ता सुद्धा वाढते. दुसरं म्हणजे बाळाची वाढ आणि विकास, पोषण स्थिती ही चांगली होते. तर इतके सारे या बाळाला या स्तनपानामुळे फायदे होतात. त्यामुळे हे स्तनपान खूप महत्वाचं आहे. बरं, बाळालाच नाही तर मातेला सुद्धा फायदे होतात. उदाहरणार्थ गर्भाशयाचे आकुंचन होण्यास मदत होते किंवा वार लवकर पडते.
तसेच प्रसूतीनंतर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होण्याचा जो धोका असतो तो सुद्धा कमी होतो. गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. तसेच हाडे ठिसूळ होण्याचा धोका सुद्धा कमी होतो. आता या उपर प्रसूती पश्चात जे वजनामध्ये वाढ होत असते ती सुद्धा कमी होते, म्हणजे ती वजन कमी करण्याला सुद्धा याची मदत होते. आणि आपल्या बाळाचे कसलेही पैसे न लागता मोफत आपण चांगल्या प्रकारे पोषण करू शकतो. त्यामुळे हे जे आहे जागतिक स्तनपान सप्ताह असे माता आणि बालकाला वेगवेगळे फायदे असल्यामुळे आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे याचं सप्ताहामध्ये अवेअरनेस, जनजागरण सर्वांना करायचं आहे. आता जनजागरण करताना आपण रुटीनली म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये रुटीनली आशा मार्फत, आरोग्य सेविका मार्फत आपण मातांच्या, गरोदर मातांच्या किंवा इतर मातांच्या बैठका घेतो आणि त्यांना म्हणजे महिन्यातून तीन ते चार वेळेस या बैठका आपण घेतो आणि एका तिमाहीमध्ये आठ ते दहा वेळेस या बैठका घेणं आवश्यक आहे. तर या बैठका घेऊन त्याच्यामध्ये आपण स्तनपानाचे महत्व सांगतो किंवा स्तनपान कसं करायला पाहिजे आणि याचा मातेला काय उपयोग आहे, बाळाला काय फायदा आहे याची माहिती आपण त्यांना सांगतो. तसेच प्रसूती झाल्यानंतर आपण प्रत्येक बाळाला अर्ध्या तासाच्या आत दूध त्यांनी स्तनपान सुरू केलं का हे सुद्धा संनियंत्रण करतो. ते सुद्धा प्रत्येक ठिकाणी जनजागरण करतो. प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये, शासकीय आरोग्य संस्थेमध्ये प्रसूती झाल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत स्तनपान करणे आवश्यक आहे याच्यावर भर दिला जातो. त्याच्यानंतर निव्वळ स्तनपान किती बालकांना केलं जातं किंवा करणे आवश्यक आहे याच्यावर सुद्धा आपण भर देतो. बाळाच्या कुटुंबियांना स्तनपान करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती किंवा करेक्ट पद्धती याच्याबद्दल सायंटिफिक माहिती दिली जाते. DOORDARSHAN, रेडिओ चॅनल किंवा वृत्तपत्र, रेडिओवर जिंगल्स किंवा वॉल पेंटिंग याच्या माध्यमाद्वारे नियमित आपण स्तनपानाबद्दल सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत जनजागरण करण्यात येते. तसेच शालेय स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा, निबंध लेखन, चित्रकला, घोषवाक्य स्पर्धा अशा विविध स्पर्धा आयोजित करण्यात येतात. स्थानिक पातळीमध्ये सुद्धा आपण विविध कार्यक्रम आयोजित करतो, विविध मेळाव्यामध्ये यांचं महत्व सांगतो. तसेच शासकीय आरोग्य संस्थेमध्ये ज्या प्रसूती होतात त्या प्रसूतींना प्रसूती झाल्याबरोबर त्यांनी अर्ध्या तासाच्या आत बाळाला स्तनपान करायचं आहे हे आपण कटाक्षाने बघतो आणि जर त्याच्यानंतर सहा महिने त्यांना कसं निव्वळ स्तनपान करायचं आहे हे सुद्धा आपण त्यांना सांगतो आणि पूरक आहार जो आहे बाळाला तो कधी सुरू करायचा याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती देतो. विशेष म्हणजे की ह्या सप्ताहामध्ये सर्वांनीच आपल्याला जी काही माहिती आहे याचं महत्व सगळ्यांना सांगणं खूप आवश्यक आहे. आता मातेच्या दुधामध्ये काय काय असतं तर sixty five kilo calorie energy हे शंभर याच्यामध्ये असते. तसंच proteins one point one gram असतात, कार्बोहायड्रेट सेव्हन पॉईंट फोर असतात, फॅट जे आहे थ्री पॉईंट फोर असते, calcium twenty eight milligram, phosphorus पण असते, व्हिटॅमिन ए असते, थायमिन असते, रायबोफ्लेविन, केसिनोजन्स, व्हिटॅमिन सी या सर्व जे आहेत घटक मातेच्या दुधामध्ये असतात. त्यामुळे या मातेच्या दुधामुळे आपल्या बाळाला आपण चांगल्या प्रकारे प्रतिकारशक्ती देणे हे साठी स्तनपान खूप महत्वाचं आहे.
श्रोते हो, स्तनपानाबाबत माता भगिनी यांनी काय काळजी घ्यायला हवी, यात समाजाची भूमिका आणि जबाबदारी काय असायला हवी, याविषयी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सहसंचालक डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी माहिती दिली.
या जागतिक स्तनपान सप्ताहामध्ये एकच महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ज्या गरोदर माता आहेत त्यांनी आपल्याला कटाक्षाने बघितलं पाहिजे की आपण प्रसूती झाल्यानंतर बाळाला अर्ध्या तासात आपण स्तनपान केलं पाहिजे. तसेच स्तनदा माता जे असेल त्यांनी आपल्या बाळाला निव्वळ स्तनपान हे सहा महिन्यापर्यंत दिलं पाहिजे. त्याच्यानंतर हळूहळू पूरक आहार सुरू केला पाहिजे. मातेच्या दुधाबरोबरच सहा महिन्यानंतर आपण पूरक आहार सुरू करू शकतो. सुरुवातीला पातळ पदार्थ, त्याच्यानंतर सेमी सॉलिड पदार्थ अशा प्रकारे आपण त्यांना खायला देऊ शकतो. तर स्तनपानासाठी प्रत्येक गरोदर माता, स्तनदा माता किंवा इतर ज्या काही माता आहेत त्यांनी सुद्धा आपल्या मुलींना किंवा सुनांना किंवा इतर नातेवाईकांना याबद्दल माहिती सांगितली पाहिजे, जी काही आपल्याला माहिती आहे ते. अशा प्रकारे वन टू वन आपण सर्वांना हा संदेश देऊ शकतो. आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपल्या भेटीमध्ये हा संदेश देणे आवश्यक आहे. आणि आरोग्य मेळावे, बैठका या तर आपल्या होणारच आहेत या सप्ताहामध्ये, तरी सुद्धा प्रत्येकांचा जर यामध्ये सहभाग असेल, इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा, कुटुंबाचा, समाजाचा, तर आपण खूप चांगलं जनजागरण करू शकतो आणि आपली भावी पिढी सशक्त बनवू शकतो, ज्याच्यामुळे समाजाचा, देशाचा विकास होईल.
श्रोते हो, स्तनपानामुळे बाळाचं आरोग्य चांगलं राहतंच, शिवाय त्यांचा बौद्धिक विकासही चांगला होतो. लठ्ठपणा, मधुमेह यासारख्या आजारांपासूनही संरक्षण मिळतं. त्यामुळेच हा विशेष आठवडा लोकांना स्तनपानाचे फायदे आणि गरजेबद्दल जागरूक करण्यासाठी जगभरात साजरा केला जातो. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती गोवळेकर. प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे. समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी. निवेदन राजश्री आगाशे.